नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S R news. सर्वप्रथम मी सर्व दर्शकांचे खूप खूप आभारी आहे आणि ज्यांनी बैलपोळा हा सणाचा व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मला प्रतिसाद दिला आहे आमच्या चॅनलला, त्याबद्दल सर्वप्रथम सर्व चाहत्यांचं आणि दर्शकांचा मी आभारी आहे. त्याचप्रमाणे इतर व्हिडिओसुद्धा जे विश्लेषणात्मक असतात, अनेक विषयावर भाष्य करतो, त्यालासुद्धा असंच भरभरून प्रतिसाद द्यावा अशी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे. आजचा विषय हा परत एकदा ट्रम्प प्रशासन यासंबंधी आहे. आपल्याला माहीत आहे की सात ऑगस्टपासून अमेरिकेने भारतात पंचवीस टक्के आयात कर जास्तीचा लावला आहे आणि आता अजून अठ्ठावीस तारखेपासून अजून पंचवीस टक्के म्हणजे पन्नास टक्के आयात कर लागू होणार आहे. आणि ज्याप्रमाणे जागतिक घडामोडी घडत आहेत त्यात भारताचं स्थान आता खूप महत्त्वाचं ठरत आहे. भारत अमेरिकेसमोर झुकला नाही हे जगाने पाहिलं आहे आणि त्यामुळं अनेक राष्ट्रांनी भारताला साथ देण्याचं ठरवलं आहे आणि त्याप्रमाणे ते कृतीसुद्धा करत आहे. नुकतेच चीनचे परराष्ट्रमंत्री वांग ही भारतात आलते आणि त्यांनी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि सर स सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्याबरोबर बातचीत केली आहे, चर्चा केली आहे आणि काही मुद्द्यांवर सहमती बनवली आहे. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सुद्धा भेट घेतली आहे आणि त्यांना शंघाई सहकार परिषदेचं होणारं जी बैठक आहे आणि चीनमध्ये आमंत्रितसुद्धा केलं आहे. याचबरोबर रशियाने आणि चीनने सुद्धा ह्या ट्रम्प यांच्या टॅरिफला म्हणजेच आयात कराला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताला साथ दिली आहे. चीन भारताचा दीर्घकाळ शत्रू राहिला आहे, तरी आज न उद्या हे संकट चीनवर सुद्धा येणार आहे हे त्यांना माहिती आहे. त्यामुळं आजच्या घडीला दोन पावले मागे येऊन भारताशी हातमिळवणी करून किंवा चर्चा करून सहकार्य करून या येणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी त्यांनी कंबर कसली आहे. म्हणून भारताशी त्यांनी जुळून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि भारताला सुद्धा हे माहिती आहे. भारताचं आजचं संकट जर टाळायचं असेल तर चीनबरोबर आपल्याला काही ना काही व्यवहार करावा लागेल.
रशिया, भारत आणि चीन हे त्रिकूट एकत्र आले आहे आणि त्यांनी हे ट टॅरिफच्या विरोधात मोठी मोहीम उघडली आहे. नुसतं हे तीन राष्ट्र एकत्र आले नाही तर इतरही राष्ट्र आता त्यांना सहकार्य देत आहे. विशेषतः ब्राझील ब्राझीलसुद्धा हा एक उभरती अर्थव्यवस्था आहे आणि त्यांनीसुद्धा या टॅरिफच्या विरोधात मोदींना किंवा भारताला साथ द्यायचं ठरवलं आहे. त्यामुळे हे चार राष्ट्र हे एकत्र आले आहेत आणि यांनी आता ट्रम्पला जोरदार प्रत्युत्तर द्यायचं ठरवलं आहे. चीननी भारती भारतीय मालासाठी आपली बाजारपेठ उघडण्याचं आश्वासन दिलं आहे किंवा प्रक्रिया सुरू करण्याचं सांगितलं आहे. तर अमेरिकेबरोबर होणाऱ्या व्यापारामध्ये जो तोटा होणार आहे टॅरिफमुळं, तर हे लक्षात घेऊन रशियासुद्धा भारतीय मालासाठी आपली बाजारपेठ उघडली आहे. आणि या बाजारपेठेचं महत्त्व जेवढं अमेरिकेबरोबर आहे तेवढंच रशियाबरोबरसुद्धा आहे. आपला माल आता रशियन बाजारपेठेमध्ये सुद्धा जाणार आहे. त्याचबरोबर फ्रान्सने सुद्धा मैत्रीचा हात पुढे केलेला आहे. आणि त्यांना माहिती आहे आज उद्या युरोप खंडासुद्धा हे आघात होणार आहे किंवा हे आक्रमण होणार आहे. त्यामुळं सर्व घडामोडी जर पाहिलं आपण तर आता अमेरिका हा एकटी पडण्याच्या मार्गावर आहे आणि टॅरिफचं हे जर खूळ आहे त्यांचं, त्यांनी जर मागं नाही घेतलं तर अमेरिकेचं अजून आर्थिक कोंडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज अमेरिकेमध्ये मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे उत्पादन क्षमता कमी आहे. त्यांनी त्यांचं जे तंत्रज्ञान आहे, बाजारपेठ आहे ती इतर देशांना उत्पादनासाठी दिली आहे आणि ते आयात करतात. त्यामुळे आजच्या आज लगेच एका रात्रीत कोणताही बदल होत नसतो किंवा होणारसुद्धा नाही. हे तिथल्या व्यापाऱ्यांना पण माहिती आणि तिथल्या ग्राहकांनासुद्धा माहिती आहे. त्यामुळे ट्रम्प यांच्या ही जी चाल आहे ती त्यांच्या अंगात येते की काय असं दिसते आहे. पण भारत झुकला नाही हे मात्र जगभरामध्ये याचं कौतुक होत आहे आणि भारताकडे पाहूनच अनेक राष्ट्र हे ट्रम्प यांच्या या टॅरिफला उत्तर देत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.